नमस्कार, मी doctor Kalyani Raut from Doctor Kalyani's Aura Cosmetic Clinic and Institute, Ahmednagar. एकतीस मे हा no tobacco day म्हणून आपण सेलिब्रेट करतो. सरासरी तेरा पॉईंट नऊ लाख इतक्या कॅन्सरच्या केसेस रजिस्टर झाल्या होत्या दोन हजार वीसमध्ये. त्यापैकी नऊ पॉईंट तीन लाख ही इतकी नोंद भारतामध्ये झाली होती कॅन्सरच्या रुग्णांची आणि हा आशिया खंडातील सर्वोच्च दुसऱ्या क्रमांकाची ही नोंद आहे. तर या नऊ पॉईंट तीन लाख रो कॅन्सरच्या रुग्णांपैकी तंबाखूमुळे होणारे जे पीडित होणारे जे रुग्ण आहेत ती संख्या तीन लाख सत्याहत्तर हजार आठशे तीस इतकी आहे आणि सरासरी दर वर्षाला एक पॉईंट चौतीस हजार रुग्ण हे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष तंबाखूच्या सेवनामुळे मृत्युमुखी पडत आहेत. तर आजच्या दिवसाचं औचित्य साधून आपण तंबाखूला नाही म्हणूयात आणि रोजच no tobacco day celebrate.